SPEED NEWS BHARATच्या सर्व दर्शकांचं बदलापूरमध्ये हार्दिक स्वागत आहे. मला आज मनीषा पोळ मॅडम ज्या मौनी बाबा शाळा वांगणीमध्ये काही उपोषणासाठी बसलेल्या भ्रष्टाचार ओपन करण्यासाठी, तर त्यांना मी कमीत कमी 6 दिवस ते एका उपोषणाला बसलेल्या, तर त्यांची वन डे पासून मी त्यांचा फीडबॅक घेत आहे. तर त्या कारणाने मी त्यांना काही प्रश्न विचारले त्यांना की तुम्हाला त्याच्यामध्ये न्याय भेटते का नाही. तर मी त्यांना फोन केलेला आज, तर त्यांनी मला सांगितलं की मी फॉलोअप घेत आहे, मी राक्षे साहेबांकडे गेलेली. तर मला त्यांना तोच प्रश्न विचारायचा होता की मॅडम तुम्ही तिथं गेलेले का? तर मी त्यांना विचारण्यासाठी त्यांच्याकडे त्यांच्या प्रत्यक्ष कार्यालयामध्ये आलेलो आहे. तर आपण त्यांच्याशी त्यांची प्रतिक्रिया घेऊ आपण. मॅडम, आपण तिथे गेलेले आहेत का?
हो, मी गेली होती आज ठाण्याला.
आपल्याला रिस्पॉन्स भेटला तिथे?
मला राक्षे साहेब भेटले आज. त्यांनी 3 दिवसांमध्ये चौकशी पूर्ण करून अहवाल ते मला सादर करणार आहेत.
ओके. ओके. साबीर शेख, बदलापूर. त्याचं होतं, नाहीतर त्यांची प्रकृती बिघडत चाललेली. तर कसंही करून त्यांचं उपोषण आम्हाला म्हणजे थांबवायचं होतं. तर त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत होतो. तर त्यांचं उपोषण आम्ही थांबवण्यात यशस्वी तर झालेलो आहे, परंतु गट शिक्षण अधिकारी स्वतः जेव्हा आले स्टेजवर जिथं ते बसलेले आणि त्यांनी त्यांना काही लिखित मध्ये लिहून दिलं की मी 10 दिवसात त्याचा रिझल्ट तुम्हाला देईन, की मी याचा काहीही सोक्ष मोक्ष लावेन. म्हणजेच याच्यावर काहीही सोक्ष मोक्ष लावणं म्हणजे असं नाहीये की काहीही पेपर उचलून तुम्हाला देऊन टाकायचा की याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असेल जर आढळला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्यांनी काही असे काही कंडिशन त्याच्यावर दिलेली आहेत. तर त्यासाठी मॅडमने ते अनिताताई पोळ मॅडम यांनी ते तात्पुरतं थांबवण्यात आलेलं म्हणून ते थांबलेला. तर आपण त्यांनी आपल्याला ऑफिसला याच्यासाठी बोललेलो आहे. आजचा 20वा दिवस आहे, तर त्यांना त्याच्याबद्दल अजून काहीही एक रिप्लाय आलेला नाही. तर त्याच्याबद्दल ते आपल्या SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून एक ज्या ज्या लोकांनी त्यांना सपोर्ट केला, ज्या ज्या लोकांशी त्या भांडल्या, ज्या ज्या लोकांपर्यंत त्या अन्न पोचवत होत्या त्या लोकांना मेसेज देण्यासाठी आणि त्यांना 20 दिवस जे गट शिक्षण अधिकारी पोतेकर साहेबांनी त्यांना जे 10 दिवस सांगितले त्याला आज 20 दिवस झाले, तर त्यांना अजून न्याय भेटलेला नाहीये असं त्यांचं बोलणं आहे. ते स्वतः राक्षे साहेबांकडे गेल्या, राक्षे साहेबांना त्यांनी एक पत्र सुद्धा दिलं आणि त्याची रिसिव्ह कॉपी घेतलेली आहे. राक्षे साहेबांनी त्यांना 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे की ताई तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे आणि मी तुम्हाला 100% न्याय देऊन राहीन, तुम्ही याची चिंता करू नका. तर हे सर्व समजल्यानंतर आपण स्वतः त्यांना त्यांची भेट घ्यायला त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर मॅडम, तुम्ही जे उपोषणाला बसलेले आहे, तुम्हाला त्याच्यात काय साध्य झालं आणि तुम्ही तुमची स्टार्ट पासून 2 तारखेपासून तर आजपर्यंतचा प्रवास तुम्ही आम्हाला सांगू शकता.
2 मे 2025 पासून ते 7 तारखेपर्यंत मी आमरण उपोषण केलं होतं पंचायत समिती अंबरनाथ येथे. तर या उपोषणाच्या दरम्यान असं झालं की या 6 दिवसांमध्ये एकतर अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा कुठली दखलच घेतली नव्हती. त्याच्यानंतर त्यांनी जे काही मला पत्रे आणून दिली ती माझ्या विषयाशी संबंधित अशी पत्र नव्हती, त्याच्यामुळे ती घेण्यासाठी मी त्यांना नकार दिला होता. परंतु ज्यावेळेस माझी हालत एकदमच खराब व्हायला लागली, माझी तब्येत खराब व्हायला लागली, त्याच्यानंतर गट शिक्षण अधिकारी आणि शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आहेत विशाल पोतेकर सर आणि शिक्षण अधिकारी आहेत बाळासाहेब राक्षे. तर बाळासाहेब राक्षेंनी स्वतः एक चौकशी समिती स्थापन करून त्यांनी मला एक पत्र दिलं होतं की त्यांनी त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की आवश्यक त्या पुराव्यासह स्वयंस्पष्ट अहवाल 10 दिवसांमध्ये देणार आणि त्याची शहानिशा करून संबंधितांवर ते कायदेशीर कारवाई करणार, असं त्यांनी स्वतः मला पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 4 ते 5 जणांची एक चौकशी समिती नेमलेली आहे. परंतु आज या पत्र दिल्याच्या नंतर मी माझं जे उपोषण होतं ते मी स्थगित केलं होतं. परंतु आज या माझ्या उपोषणाच्या स्थगितीला आज 20 दिवस झालेले आहेत आणि ह्या 20 दिवसांमध्ये ह्या अधिकाऱ्यांनी माझ्याशी फक्त एक मला फोन करून एक लेटर मागितलं होतं की तुम्ही शाळेला ह्या ह्या पद्धतीचं काही लेटर दिलं होतं का, तर ते लेटर मी ऑलरेडी त्यांना दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते मी त्यांना नेऊन 19 तारखेला पोस्ट केलेलं आहे. बस याच्या व्यतिरिक्त त्यांनी मला अजून काहीही माहिती दिलेली नाही की ह्या प्रकरणामध्ये त्यांनी काय काय कारवाई केलेली आहे किंवा शाळेकडून त्यांनी संबंधित या प्रकरणाशी काय काय कागदपत्र मागितलेले आहेत याची त्यांनी मला कुठलीच माहिती दिलेली नाही. 2 दिवसांपूर्वी मी अधीक्षिका नीलम पाटील यांना स्वतः मेसेज केला होता की मॅडम आज 15-16 दिवस झालेले आहेत, तर तुम्ही काय कारवाई केलेली आहे, काय कुठपर्यंत आपलं हे प्रकरण आलेलं आहे. त्याच्यावर त्यांनी मला फक्त एवढाच मेसेज लिहिला की मॅडम प्रोसेसमध्ये आहे. एवढा मेसेज केला आणि त्यांनी त्यांचा नेट तिथेच बंद करून ठेवला, तो आज तागायत त्यांनी चालूच केलेला नाहीये. तर मला या अधिकाऱ्यांना एवढंच म्हणायचं आहे की ह्या प्रकरणाची तुम्ही लवकरात लवकर चौकशी करा, संबंधितांवर कारवाई करा, कारण हे प्रकरण हे फक्त मनीषा पोळचं किंवा समता महिला बचत गटाचं नाहीये, हे त्या मुलांचं प्रकरण आहे की ज्या मुलांसाठी सरकार रेशन देतं, धान्य देतं की चला जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कुठलीही श्रीमंत लोकांची मुलं शिकत नाहीत, ती गरीब घरची मुलं असतात आणि त्यांच्यासाठी जो पोषण आहाराचा सामान येतो तो बेकायदेशीररित्या विकला गेलेला आहे. त्याच्यामुळं ही माझी लढाई ही माझ्या एकटीची नसून ही त्या गरीब मुलांची पण लढाई आहे. तर ह्याची जाणीव थोडी तरी अधिकाऱ्यांनी ठेवावी आणि ह्या प्रकरणाचा लवकरात लवकर सोक्षमोक्ष लावा. आज मी स्वतः ठाण्याला जाऊन शिक्षण अधिकारी जे आहेत ठाण्याचे त्यांना मी भेटली, बाळासाहेब राक्षे यांना. त्यांनी माझ्याशी व्यवस्थित माझी माहिती वगैरे घेतली. मला ते एवढं पण म्हणाले की मॅडम तुम्हीच होते का ते उपोषणाला बसलेले? तर मी म्हटलं हो सर. तर म्हणाले मी तुम्हाला 3 दिवसांमध्ये ह्या चौकशीचा अहवाल देतो, 3 दिवसांमध्ये तुम्ही मला येऊन भेटा आणि मग त्याच्यावर आपण पुढे काय ते ठरवूया, असं त्यांनी. आज मी त्यांना स्वतः एक पत्र पण दिलेलं आहे, स्वतः त्यांची जाऊन भेट पण घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून मला सकारात्मक असं उत्तर चांगलं मिळालेलं आहे. तर आता बघू ते 3 दिवसानंतर काय अहवाल देत आहेत.
ठीक आहे. 3 दिवसानंतर जर तुम्ही जर तुम्हाला सॅटिस्फॅक्शन नाही झालं की तुम्हाला पाहिजे तसं उत्तर भेटलं नाही, मीन्स असं नाही बोलत उत्तर भेटलं नाहीये, तुम्ही केलेला भ्रष्टाचाराचा आरोप जे एव्हिडन्स घेऊन तुम्ही बसलेले आहे, झालेला भ्रष्टाचार ओपन झाला तरच तुम्ही, नाहीतर तुम्ही ते उपोषण कंटिन्यू ठेवणार आहात का?
हा, ते उपोषण तर मी ज्यावेळेस माझं उपोषण सुटलं होतं त्या दिवशीच मी सांगितलं होतं की 10 दिवसांमध्ये जर ह्या चौकशी समितीने योग्य तो अहवाल दिला नाही तर त्याच्यानंतर हे आपलं उपोषण आपण जे स्थगित केलं होतं ते आपण पूर्ववत चालू करणार आहोत. तसं मी आज त्यांना तसं पत्र पण देऊन आलेली आहे.
म्हणजे संविधानाच्या कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही उपोषण परत करण्याच्या तयारीत आहात जर तुम्हाला जर रिझल्ट व्यवस्थित भेटला नाही तर?
हो हो हो, संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या कक्षेमध्ये राहून शांततापूर्व असं उपोषण मी, पण माझं उपोषण आता हे पंचायत समिती अंबरनाथ येथे होणार नाही, ते आता माझं जिल्हा परिषद येथे होईल,
म्हणजे ठाणेमध्ये, म्हणजे राक्षे साहेबांच्या दालनामध्ये गरजेचं होतं, नाहीतर त्यांची प्रकृती बिघडत चाललेली.
ठाण्यामध्ये हो. हो.
तर कसंही करून त्यांचं उपोषण आम्हाला म्हणजे थांबवायचं होतं. तर त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत होतो. तर त्यांचं उपोषण आम्ही थांबवण्यात यशस्वी तर झालेलो आहे, परंतु गट शिक्षण अधिकारी स्वतः जेव्हा आले स्टेजवर जिथं ते बसलेले आणि त्यांनी त्यांना काही लिखित मध्ये लिहून दिलं की मी 10 दिवसात त्याचा रिझल्ट तुम्हाला देईन, की मी याचा काहीही सोक्ष मोक्ष लावेन. म्हणजेच याच्यावर काहीही सोक्ष मोक्ष लावणं म्हणजे असं नाहीये की काहीही पेपर उचलून तुम्हाला देऊन टाकायचा की याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असेल जर आढळला तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्यांनी काही असे काही कंडिशन त्याच्यावर दिलेली आहेत. तर त्यासाठी मॅडमने ते अनिताताई पोळ मॅडम यांनी ते तात्पुरतं थांबवण्यात आलेलं म्हणून ते थांबलेला. तर आपण त्यांनी आपल्याला ऑफिसला याच्यासाठी बोलवलं आहे. आजचा 20वा दिवस आहे, तर त्यांना त्याच्याबद्दल अजून काहीही एक रिप्लाय आलेला नाही. तर त्याच्याबद्दल ते आपल्या SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून एक ज्या ज्या लोकांनी त्यांना सपोर्ट केला, ज्या ज्या लोकांशी त्या भांडल्या, ज्या ज्या लोकांपर्यंत त्या अन्न पोचवत होत्या, त्या लोकांना मेसेज देण्यासाठी आणि त्यांना 20 दिवस जे गट शिक्षण अधिकारी पोतेकर साहेबांनी त्यांना जे 10 दिवस सांगितले त्याला आज 20 दिवस झाले, तर त्यांना अजून न्याय भेटलेला नाहीये असं त्यांचं बोलणं आहे. ते स्वतः राक्षे साहेबांकडे गेल्या, राक्षे साहेबांना त्यांनी एक पत्र सुद्धा दिलं आणि त्याची रिसिव्ह कॉपी घेतलेली आहे. राक्षे साहेबांनी त्यांना 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे की ताई तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे आणि मी तुम्हाला 100% न्याय देऊन राहीन, तुम्ही याची चिंता करू नका. तर हे सर्व समजल्यानंतर आपण स्वतः त्यांना त्यांची भेट घ्यायला त्यांनी आपल्याला बोलवलेलं आहे. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर मॅडम, तुम्ही जे उपोषणाला बसलेले तुम्हाला त्याच्यात काय साध्य झालं आणि तुम्ही तुमची स्टार्ट पासून 2 तारखेपासून तर आजपर्यंतचा प्रवास तुम्ही आम्हाला सांगू शकता.
2 मे 2025 पासून ते 7 तारखेपर्यंत मी आमरण उपोषण केलं होतं पंचायत समिती अंबरनाथ येथे. तर या उपोषणाच्या दरम्यान असं झालं की या 6 दिवसांमध्ये एकतर अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा कुठली दखलच घेतली नव्हती. त्याच्यानंतर त्यांनी जे काही मला पत्रे आणून दिली ती माझ्या विषयाशी संबंधित अशी पत्र नव्हती, त्याच्यामुळे ती घेण्यासाठी मी त्यांना नकार दिला होता. परंतु ज्यावेळेस माझी हालत एकदमच खराब व्हायला लागली, माझी तब्येत खराब व्हायला लागली, त्याच्यानंतर गट शिक्षण अधिकारी आणि शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी आहेत विशाल पोतेकर सर आणि शिक्षण अधिकारी आहेत बाळासाहेब राक्षे. तर बाळासाहेब राक्षेंनी स्वतः एक चौकशी समिती स्थापन करून त्यांनी मला एक पत्र दिलं होतं की त्यांनी त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे की आवश्यक त्या पुराव्यासह स्वयंस्पष्ट अहवाल 10 दिवसांमध्ये देणार आणि त्याची शहानिशा करून संबंधितांवर ते कायदेशीर कारवाई करणार, असं त्यांनी स्वतः मला पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 4 ते 5 जणांची एक चौकशी समिती नेमलेली आहे. परंतु आज या पत्र दिल्याच्या नंतर मी माझं जे उपोषण होतं ते मी स्थगित केलं होतं, परंतु आज या माझ्या उपोषणाच्या स्थगितीला आज 20 दिवस झालेले आहेत आणि ह्या 20 दिवसांमध्ये ह्या अधिकाऱ्यांनी माझ्याशी फक्त एक मला फोन करून एक लेटर मागितलं होतं की तुम्ही शाळेला या या पद्धतीचं काही लेटर दिलं होतं का, तर ते लेटर मी ऑलरेडी त्यांना दिलेलं आहे, त्याच्यामुळे ते मी त्यांना नेऊन 19 तारखेला पोस्ट केलेलं आहे. बस याच्या व्यतिरिक्त त्यांनी मला अजून काहीही माहिती दिलेली नाही की या प्रकरणामध्ये त्यांनी काय काय कारवाई केलेली आहे किंवा शाळेकडून त्यांनी संबंधित या प्रकरणाशी काय काय कागदपत्र मागितलेले आहेत याची त्यांनी मला कुठलीच माहिती दिलेली नाही. 2 दिवसांपूर्वी मी अधीक्षिका नीलम पाटील यांना स्वतः मेसेज केला होता की मॅडम आज 15-16 दिवस झालेले आहेत, तर तुम्ही काय कारवाई केलेली आहे, काय कुठपर्यंत आपलं हे प्रकरण आलेलं आहे. त्याच्यावर त्यांनी मला फक्त एवढाच मेसेज लिहिला की मॅडम प्रोसेसमध्ये आहे. एवढा मेसेज केला आणि त्यांनी त्यांचा नेट तिथेच बंद करून ठेवला, तो आज काय त्यांनी चालूच केलेला नाहीये. तर मला या अधिकाऱ्यांना एवढंच म्हणायचं आहे की ह्या प्रकरणाची तुम्ही लवकरात लवकर चौकशी करा, संबंधितांवर कारवाई करा, कारण हे प्रकरण हे फक्त मनीषा पोळचं किंवा समता महिला बचत गटाचं नाहीये, हे त्या मुलांचं प्रकरण आहे की ज्या मुलांसाठी सरकार रेशन देतं, धान्य देतं की चला जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये कुठलीही श्रीमंत लोकांची मुलं शिकत नाहीत, ती गरीब घरची मुलं असतात आणि त्यांच्यासाठी जो पोषण आहाराचा सामान येतो तो बेकायदेशीररित्या विकला गेलेला आहे. त्याच्यामुळे ही माझी लढाई ही माझ्या एकटीची नसून ही त्या गरीब मुलांची पण लढाई आहे. तर ह्याची जाणीव थोडी तरी अधिकाऱ्यांनी ठेवावी आणि ह्या प्रकरणाचा लवकरात लवकर सोक्षमोक्ष लावा. आज मी स्वतः ठाण्याला जाऊन शिक्षण अधिकारी जे आहेत ठाण्याचे त्यांना मी भेटली, बाळासाहेब राक्षे यांना. त्यांनी माझ्याशी व्यवस्थित माझी माहिती वगैरे घेतली. मला ते एवढं पण म्हणाले की मॅडम तुम्हीच होते का ते उपोषणाला बसलेले? तर मी म्हटलं हो सर. तर म्हणाले मी तुम्हाला 3 दिवसांमध्ये ह्या चौकशीचा अहवाल देतो, 3 दिवसांमध्ये तुम्ही मला येऊन भेटा आणि मग त्याच्यावर आपण पुढे काय ते ठरवूया. असं त्यांनी आज मी त्यांना स्वतः एक पत्र पण दिलेलं आहे, स्वतः त्यांची जाऊन भेट पण घेतलेली आहे आणि त्यांच्याकडून मला सकारात्मक असं उत्तर चांगलं मिळालेलं आहे. तर आता बघू ते 3 दिवसानंतर काय अहवाल देत आहेत.
ठीक आहे. 3 दिवसानंतर जर तुम्ही जर तुम्हाला सॅटिस्फॅक्शन नाही झालं की तुम्हाला पाहिजे तसं उत्तर भेटलं नाही, मीन्स असं नाही बोलत उत्तर भेटलं नाहीये, तुम्ही केलेला भ्रष्टाचाराचा आरोप जे एव्हिडन्स घेऊन तुम्ही बसलेले आहे, झालेला भ्रष्टाचार ओपन झाला तरच तुम्ही, नाहीतर तुम्ही ते उपोषण कंटिन्यू ठेवणार आहात का?
हा, ते उपोषण तर मी ज्यावेळेस माझं उपोषण सुटलं होतं त्या दिवशीच मी सांगितलं होतं की 10 दिवसांमध्ये जर ह्या चौकशी समितीने योग्य तो अहवाल दिला नाही तर त्याच्यानंतर हे आपलं उपोषण आपण जे स्थगित केलं होतं ते आपण पूर्ववत चालू करणार आहोत. तसं मी आज त्यांना तसं पत्र पण देऊन आलेली आहे.
म्हणजे संविधानाच्या कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही उपोषण परत करण्याच्या तयारीत आहात जर तुम्हाला जर रिझल्ट व्यवस्थित भेटला नाही तर.
हो हो, संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या कक्षेमध्ये राहून शांततापूर्व असं उपोषण मी, पण माझं उपोषण आता हे पंचायत समिती अंबरनाथ येथे होणार नाही. ते आता माझं जिल्हा परिषद येथे होईल.
म्हणजे ठाणेमध्ये?
ठाण्यामध्ये, हो.
म्हणजे राक्षे साहेबांच्या दालनामध्ये?
हो, करणार आहोत. तसं मी असताना तसं पत्र पण देऊन आलेली आहे.
म्हणजे म्हणजे संविधानाच्या कायद्याच्या चौकटीत राहून तुम्ही उपोषण परत करण्याच्या तयारीत आहात, जर तुम्हाला रिझल्ट व्यवस्थित भेटला नाही तर?
हो हो हो, संविधानाने जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या कक्षेमध्ये राहून शांततापूर्व असं उपोषण मी, पण माझं उपोषण आता हे पंचायत समिती अंबरनाथ येथे होणार नाही. ते आता माझं जिल्हा परिषद येथे होईल.
म्हणजे ठाणेमध्ये?
ठाण्यामध्ये, हो.
म्हणजे राक्षे साहेबांच्या दालनामध्ये?
हो.
अच्छा, तिथे. तर माझा बोलण्याचा उद्देश एवढाच होता की मॅडमने त्यांची प्रतिक्रिया जाहीर केलेली आहे. आपल्या SPEED NEWS BHARATच्या सर्व दर्शकांना मी एवढंच सांगू इच्छितो की एक महिला एवढी भांडती आहे एक शाळेमध्ये झालेला खाण्यापिण्याच्या भ्रष्टाचारावर आणि तो भ्रष्टाचार ओपन केला म्हणून, तर त्या एका महिला, ती एक आता महिला एक होती, आता ती एक राहिली नाही, ती आता अनेक झालेली आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी तिला जोडावं आणि तिला सपोर्ट करावं, एवढीच मीही SPEED NEWS BHARAT चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
SPEED NEWS BHARAT चॅनलची मी खरोखर खूप आभारी आहे की SPEED NEWS BHARAT चॅनलचे जे साबीर शेख आहेत रिपोर्टर, त्यांनी माझी प्रत्येक बातमीची दखल घेतली आणि ती बातमी त्यांनी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवत आलेले आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
SPEED NEWS BHARAT.